shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तेवीस एप्रिलला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेल्या आहेत हनुमान जयंती. त्याचबरोबर या दिवशी chaitrapornima देखील आलेली आहेत. दरवर्षी चैत्र महिन्यातील पौर्णिमेला पवनपुत्र हनुमान जयंती साजरी केली जाते. या शुभदिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानांचा जन्म झाला. जर आपण खऱ्या भक्तीने हनुमानांचे स्मरण केले आणि त्यांची पूजा केली तर ते आपल्या भक्तांचे नेहमी रक्षण करत असतात आणि म्हणूनच या दिवशी त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय आणि सेवा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. पिंपळाच्या पानांचा उपाय आपल्याला हा करायचा आहे. हा उपाय केल्याने जे नशिबात नाही ते सुद्धा आपल्याला मिळेल. त्याचबरोबर फक्त चोवीस तासातच प्रत्येक कठीण इच्छा ही आपली पूर्ण होईल आणि घरातील दारिद्र्य आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होऊन आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तर हा उपाय आपल्याला मंगळवारच्या दिवशी संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही कधीही करू शकता. उपाय का करायचा आहे? जर आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर इच्छापूर्तीसाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. अगदी प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा ही असतेच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनात इच्छा असते आणि ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठीच आपण प्रयत्न करत असतो. आपण जे प्रयत्न करत असतो त्या प्रयत्नांना यश मिळावं, नशिबाची साथ मिळावी आणि आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्या यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपायासोबतच आपल्या नशिबाची साथ हवी असते आणि यामुळे आपण हा उपाय केला तर नक्कीच आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळत असते. पहा, कलियुगात हनुमानाला सर्वात लवकर प्रसन्न होणारे देवता मानले जाते आणि यांच्या उपासनेने, पूजेने आणि उपायाने कुंडलीतील सर्व ग्रहदोष हे नष्ट होतात. त्याचबरोबर व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी या देखील दूर होतात. तर पहा, तुम्हाला या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्हाला स्नान करायचं आहे. पहा, पौर्णिमेच्या दिवशी दानाला आणि स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती स्नान केलं तर ते खूप महत्त्वाचं आणि शुभ मानलं जातं. म्हणून तुम्हाला लवकर उठून स्नान करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरातल्या देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. यानंतर एक तांब्याचा कलश तुम्हाला भरून घ्यायचा आहे.
या कलशामध्ये जे पाणी तुम्ही घेणार आहे हे पाणी शुद्ध आणि ताजं असायला हवं आणि तुमच्याच घरातलं हे पाणी असायला हवं. इतर कुठूनही तुम्हाला हे पाणी घ्यायचं नाही. हे पाणी घेतल्यानंतर ना या पाण्यामध्ये चिमूटभर तुम्हाला चंदन टाकायचं आहे. त्याचबरोबर या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल आणि कच्चं दूध जे असतं तर ते टाकायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. दुहेरी लांब कापसाची वात लावायची आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुम्हाला जे तेल असेल ते तेल टाकायचं आहे आणि चिमूटभर त्यामध्ये पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी तुम्हाला टाकायची आहे आणि हा दिवा घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. गेल्यानंतर ना सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर ते जल जे आहे तर ते या पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि या वृक्षाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला या पिंपळाच्या झाडाची अकरा पानं तोडायची आहेत. ही पानं अखंड असायला हवी, कुठेही चिरलेली, फाटलेली किंवा काळी पडलेली पानं तुम्हाला घ्यायची नाही. ही पानं तोडायच्या अगोदर तुम्हाला झाडाची माफी मागायची आहे. ही पानं तुम्ही का तोडत आहेत ते तुम्हाला सांगायचं आहे, कारण पहा, पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा वास या वृक्षामध्ये असतो आणि यामुळे या वृक्षाची या दिवशी पूजा करायला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यामुळे वृक्षाची माफी मागायची आहे आणि अकरा पानं तुम्हाला तोडून घरी आणायची आहे. आता ही पानं तुम्ही घरी आणल्यानंतर ना स्वच्छ तुम्हाला धुवून काढायची आहेत आणि या पानावरती तुम्हाला कुंकवाने श्रीराम असं लिहायचं आहे. या पानांची एक माळ तुम्हाला बनवायची आहे आणि ही माळ घेऊन तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. हनुमानाच्या मंदिरात जाताना तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे. ते पाणीसुद्धा घेऊन जाताना त्यामुळे थोडंसं चंदन टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला मारुतीला अर्पण करायचं आहे. हा हार देखील तुम्हाला अर्पण करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून मारुतीला तुमची इच्छा आवर्जून व्यक्त करायची आहे आणि तिथे बसून तीन वेळा तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला हे पठण करणं शक्य नसेल, तुमचं उच्चारण स्पष्ट होत नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल, कारण हनुमान जयंती दिवशी हनुमान चालिसाचं पठण केलं तर ही हनुमानाला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. यामुळे तीन आवर्तने आपल्याला हनुमान चालिसाचे करायचे आहेत आणि असा हा एक उपाय आपल्याला या हनुमान जयंतीच्या दिवशी करायचा आहे. तसेच जेव्हा तुम्ही या पिंपळ वृक्षाला जल अर्पण करायला जाणार आहे, पिंपळ वृक्षाची पानं तोडणार आहे, त्यावेळी तुम्हाला कुंकवाने त्या पिंपळ वृक्षावरच्या जे पान असतं त्या पानावरती तुमची इच्छा ही तुम्हाला लिहून यायची आहे.
आता लिहिताना नोकरीबद्दल तुमची इच्छा असेल तर नोकरी प्राप्ती तुम्हाला लिहायचं आहे, धनप्राप्तीबद्दल असेल तर धनप्राप्ती लिहायचं आहे. जी तुमची इच्छा असेल ती अगदी शॉर्टकटमध्ये तुम्हाला कुंकवाने त्या पानावरती लिहून यायचे आहे. ते पान तुम्हाला तोडायची गरज नाही. बघा, असं म्हणतात की आपण या पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय केला तर आपली मनोकामना नक्कीच लक्ष्मी पूर्ण करत असते. यामुळे तुम्ही हा एक उपाय देखील या पौर्णिमेच्या दिवशी करू शकता. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला हे जे उपाय सांगितले तर हे उपाय या हनुमान जयंती दिवशी करण्यासाठी खूप प्रभावी मानले जाते. त्याचबरोबर या दिवशी पौर्णिमा आहे, यामुळे तुम्ही हे उपाय जे आहे तर ते आवर्जून तुम्ही इच्छित फलप्राप्तीसाठी नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.